वीज ग्राहकांना अभय, महावितरणची अभय योजना. ३८ लाख वीज ग्राहकांसाठी योजना. थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा. वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ. ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीने लाभ घ्यावा. वीज ग्राहकांसाठी अभय योजना. अभय योजना १ सप्टेंबरपासून लागू. ३८ लाख वीज ग्राहकांना दिलासा. ग्राहकांचे १७८८ कोटी रुपये माफ. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली. १ सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या ३८ लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण १७८८ कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवरील वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल. सरकारच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. की महायुती सरकारनं जी अभय योजना आणली आहे, ही तुमच्यासाठी कशा पद्धतीनं फायदेशीर ठरणार आहे?
महायुती सरकारनं जी जी अभय योजना आणली आहे ते आमच्यासारख्या व्यापारी वर्गाला अडचणीमध्ये खूप मदतीचा हात आहे. यामुळे आमचं जे वीज कनेक्शन कट झालेलं आहे त्याला वीज बिल थकबाकी माफ करून, व्याज माफ करून ते आम्हाला पुनर्जोडणी देणार आहेत. ते ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा खूप चांगला निर्णय आहे. यामुळे जे खंडित वीज पुरवठा झालेले व्यापारी आणि औद्योगिक वसाहतीमधला ते पुन्हा एकदा नव्यानं उभारी घेणार आहेत, त्यांच्या जीवनामध्ये प्रकाशमान होणार आहे. याबद्दल आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.